माझे नाव सचिन नारायण पाटील, माझं गाव पाटणी गाव आहे, तालुका पेण, जिल्हा रायगड. रायगड जिल्ह्यातील ही दुर्दैव अवस्था आपण या ठिकाणी शेतीमध्ये पाहत आहोत. आज या ठिकाणी आजच्या दिवसापर्यंत या पावसाने या ठिकाणी असा थैमान या ठिकाणी घातलेला आहे आणि शेतकऱ्यांची ही अशी नुकसान या ठिकाणी करून ठेवलेली आहे. नाही शेतकरी घरी भात याच्यातून काढून नेऊ शकत, नाही साधे पोळे खाऊ शकत, अशी परिस्थिती या ठिकाणी पेण तालुक्यातील कासू गावातील या कासू खाडीमध्ये असा पूर्ण भाताचा सत्यानाश या ठिकाणी झालेला आहे. पूर्ण भात हा जमिनीला चिखलाला मिळालेला आहे, अशी शेतकऱ्यांची अवस्था इथं झालेली आहे. आज आपण पाहत आहोत तिकडे वरच्या भागाला, घाटावरच्या भागाला बघत आहोत, सर्व राज्यातील मोठे मोठे मंत्री त्या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सगळ्या सुविधा देण्यासाठी, नुकसान भरपाई देण्यासाठी पूर्ण अशी धाव घेतलेली आहे. जसा वाऱ्याचा वेग असतो त्या पद्धतीने धाव घेऊन ते सर्व मंत्री त्यांच्या दुःख त्या ठिकाणी सावरण्यासाठी शेतकऱ्यांचे गेलेले आहेत. परंतु इथल्या शेतकऱ्यांचं कसं काय होणार? आज इथले शेतकरी शेतामध्ये येऊन भाताकडे बघून लढत आहेत आणि असे तुम्ही त्यांना लढवत ठेवणार काय? मग तुम्ही कसली सेवा करत आहात? आज यांच्याकडे कोण बघणार? आज पूर्ण भात हा वर्षाचा जो पोटासाठी मिळणारा भात आहे या खाडीतून, हा या ठिकाणी पूर्ण चिखलाला मिळालेला आहे. कारण की या ठिकाणी पेण तालुक्याच्या खाडीमध्ये, या रायगड जिल्ह्याच्या या खाडीमध्ये आपण बघितलं तर फक्त आणि फक्त भात पिकतो. भाता विषय दुसरा काय याच्यामध्ये पिकत नाही आणि तो पण शेतकऱ्यांना आज जर भेटत नसला तर ही अवस्था या ठिकाणी पेण तालुक्याच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. घाटा साईडला आपण बघितला भात असतो, ऊस असतो, सर्व फळं भाज्या असतात, त्यांना सगळ्या वेगवेगळ्या त्या ठिकाणी पिकं भेटत असतात. परंतु इथल्या शेतकऱ्यांचं कसं काय होणार? आज प्रत्येक शेतकरी या ठिकाणी शेतामध्ये आल्यानंतर आपल्या भाताकडे बघून लढत आहे आणि घरी जाऊन त्याची परिस्थिती अशी होत आहे की आपण वर्षाचा या ठिकाणी केलेली मेहनत आज आपली चिखलामध्ये मिळालेली आहे. जर ही चिखलामध्ये मिळालेली मेहनत जर आपल्याला आवडत असेल तर खरोखर तुम्ही शेतकऱ्यांकडे अशा पद्धतीने पाहत असणार तर हे शेतकरी कोणाकडे बघणार? आज काय परिस्थिती झालेली आहे त्यांची? साहेब, आज या रायगड जिल्ह्यामध्ये बघितलात तर खासदार आहेत, आमदार आहेत, आज मोठे मोठे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्रीसारखे मंत्री या ठिकाणी रायगड जिल्ह्याने आज देशाला दिलेले आहेत आणि ते मंत्री जर आज रायगड जिल्ह्याची अवस्था बघत नसले तर कसं काय होणार या शेतकऱ्यांसाठी? आज शेतकरी इथला आत्महत्या करण्यासाठी उत्सुक झालेला आहे, पण कुठेतरी त्यांची पोरं बालं त्यांना सावरत आहेत म्हणून आज या ठिकाणी ते स्थिर आहेत. काय हे शेतकरी पण आत्महत्या करू शकतात, कारण की काय मिळालं या ठिकाणी, पूर्ण भात त्यांचे चिखलाला मिळालेले आहेत, अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे. आज आम्ही बरेच ठिकाणी मी जातो, चैतन्य पाटील, आम्ही बघत आलोय, शेतकरी पूर्ण घरामध्ये लढत आहे, कारण की हा वर्षाचा धान्य हा त्यांना पोटासाठी मिळतो. राशनवर गेल्यावर किती भेटणार? महिन्याचा 3 किलो 4 किलो मानसी, 3 किलो 4 किलोमध्ये जर पोरांची पोटं कशी काय भरणार शेतकरी? म्हणून या ठिकाणी ही शेती केली जाते आणि ही शेती आज चिखलाला मिळालेली आहे. आज त्यांचं काय होणार? कोण त्यांच्याकडे बघणार? एवढे मंत्री आहेत, आज आपल्या आपल्या घरामध्ये सुखरूप आहेत, मग या शेतकऱ्यांकडे कोण बघणार? आज तुम्ही जनतेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी पूर्ण इलेक्शनच्या मैदानामध्ये उतरता आणि त्यावेळी तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊ जाऊन प्रत्येकाच्या पाया पडता की ताई मत आम्हाला द्या, दादा मत आम्हाला द्या, बाबा मत आम्हाला द्या. आज त्यांनी मतं देऊन ते मोकळे झालेत. आज त्यांचा हात खाली झालेला आहे, आज त्यांच्या हातामध्ये काही राहिलेला नाही. मग आज त्यांच्याकडे कोण बघणार? जय हिंद, जय महाराष्ट्र.